बघा, आज कराड शहराच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आज एक मेळावा होता आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आज इथं पक्षाची भूमिका मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीच्या माध्यमातून ही सर्व इलेक्शनला आपल्याला समोर जायचे आहेत अशा सूचना आहेत. परंतु जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या त्या लेवलला बसून बैठका चालू आहेत. आज आपल्या सातारा जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी पालकमंत्री म्हणून आदरणीय शंभूराज देसाई यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी सुद्धा या युतीच्या बाबतीत एक बैठक घेतली. बी जे पीचे आमदार होते, आमचे आमदार होते, स्वतः पालकमंत्री होते, त्यांच्या लेवलला एक बैठक झालेली आहे आणि ही चर्चा आमची पुढे चालू आहे. परंतु ज्यावेळेला कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचा उमेदवार मी मी राजेंद्र सिंह यादव यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि ते फायनल नाव आहे की आमच्या पक्षातून एकच उमेदवार असला तर असणार तो राजेंद्र सिंह यादव असणार.
अ, आता सर्वच तुमचे मित्र पक्ष जे आहेत ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी चिन्हावर लढण्याचे संकेत स्पष्टपणे देत आहेत. मग शिवसेना का मागं राहिली की आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढवू का स्थानिक आघाड्यांवरती लढवू?
तुम्ही असं हे एक बघा, जोपर्यंत पक्षाच्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही, जोपर्यंत आमची चर्चा चालू आहे, जोपर्यंत बैठका आमच्या चालू आहेत, तोपर्यंत आम्ही असं कुठलंही तुम्हाला स्पष्टपणे बोलू शकत नाही. परंतु आमची पक्षाची भूमिका आहे, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा. त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही शिवसेना धनुष्यबाणावरतीच लढणार.
होऊ घातलेल्या कराड शहरातील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेचे पदाधिकारी, त्याबरोबर प्रमुख कार्यकर्त्यांच्या शहरातील या मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या मेळाव्याच्या अनुषंगानं येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीला कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने सामोरं जावं त्या संबंधातली भूमिका मांडण्यासाठी आज या ठिकाणी या मेळावा पार पडला. आज या ठिकाणी शिवसेनेला नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी जे उमेदवारी या ठिकाणी आमचे सगळे नेते मंडळी जे आहेत त्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी जो जाहीर केली, आपलं सर्वप्रथम मी त्यांचे हार्दिक आभार आहे. खरं पाहिलं गेलं तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब असतील, शरदजी खडसे असतील, आमचे जिल्हा प्रमुख हेमंतराव शेलार असतील, यांच्या माध्यमातून कराड शहराला शेकडो कोटींचा या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. फेज टूच्या माध्यमातून पुढील दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून या ठिकाणी काम या शहरामध्ये चालू आहे.
इथून पुढे सुद्धा शहरातील लोकांनी एक चांगल्या विचाराला, चांगल्या विकास कामाला संधी द्यावी. येणाऱ्या पाच वर्षामध्ये कराड शहराचा विकासाची गंगा अविरतपणे वाहताना या ठिकाणी कृष्णा कोयनामाईसारखी दिसेल आणि कराड शहराला पुढच्या पंचवार्षिकच्या इलेक्शनमध्ये शेवट विकास हे निरंतर चाललेलं एक साधन असतं, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यामध्ये कोणतंही काम मोठं या ठिकाणी शिल्लक राहणार नाही अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून या कराड शहराची असलेली राजकीय संस्कृती आणि या गावाचं गावपण जोपासण्याची या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो.
तुम्ही शिवसेनेकडून शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहात का यशवंत आघाडीच्या बॅनर खाली?
त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय घेतील. आज शिवसेना आमची आहे. आज शिवसेना प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही निर्णय घेतोय.
म्हणजे अजून एक बैठक होणार.
आता मगाशी आमच्या संपर्क प्रमुखांना सांगितलं, वरिष्ठ पातळीवर आमचे निर्णय चालू आहे त्या संदर्भामध्ये.
आघाडी कुणाबरोबर असेल?
तेच सांगतोय आपल्याला की आघाडी कोणावर असेल या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरचे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा चालू आहे. योग्य वेळी आम्हाला ते त्या संदर्भामध्ये सूचना करतील. त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
जर कोणावर वाटाघाटी झाल्या नाहीत तर एकतीस जागांवरती उमेदवार आपले आहेत का आणि लढवणार?
मुळामध्ये संपूर्ण एकतीस जागा नगराध्यक्ष पद ह्या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार तयार आहेत आणि निश्चितपणे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
भाषणात उल्लेख केला अ, विदूषकाचा, कोण आहे नक्की विदूषक?
मी जनरल सांगितलं की गावाचा कारभारी जर चांगला नसेल तर कारभार कसा होतो?
रोख कोणाकडे? रोख कोणाकडे?
रोख नाही, जनरल उदाहरण आहे.
सत्ताधाऱ्यांपैकी कोण नाही ना?
नाही, असं काय नाही, जनरल उदाहरण. सत्ताधारी आता गेले चार वर्ष प्रशासक आहे.
नाही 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 नाही. आता जे राज्यात सत्ताधारी महायुतीचं जे सरकार आहे त्यापैकी कोण त्यापैकी कोण गावाचा कारभारी विदूषक असं काही?
नाही नाही नाही, आम्ही सत्तेतला एक घटक आहे. नाही नाही, मी जनरल एक उदाहरण दिलं की गावाचा कारभार करणारा कारभारही जर चांगला नसेल तर ते काही होऊ शकतं गावाचं. हे माझं जनरल उदाहरण.